नंदुरबार नगरपालिकेतर्फे गटई कामगारांना स्टॉल उपलब्ध करून दयावे. नंदुरबार नगरपालिका प्रशासन विभाग यांना भाजपा अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण भाऊ अहिरे यांनी चर्मकार समाजाला समाज कल्याण मार्फत व्यवसाय करिता गटई स्टॉल देण्यात येते. नंदुरबार नगरपालिका तर्फे जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. चर्मकार समाजाचे गटई कामगार करणारे रोडवर बसून आपले व्यवसाय करतात. नंदुरबार नगरपालिका प्रशासन विभाग यांनी लवकरात लवकर चर्मकार समाजाच्या गटई कामगार यांना जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी भाजपा अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण अहिरे व गटई कामगार करणारे महिला बांधव यांनी केली आहे. यांनी तरी लवकरात लवकर अर्जाची दखल घेण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा भाजपा अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष नंदुरबार प्रवीण भाऊ अहिरे यांनी केली आहे. Pravin Ahire, Divya Maharashtra news, Nandurbar.